बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. छत्रपती संभाजीनगरच्या हॉटेल खरेदीवरून राजकारण चांगलंच तापलंय. नियमबाह्य पद्धतीनं शिरसाटांच्या मुलानं हॉटेल खरेदी केल्याचा आरोप आहे. भागीदारांचे पैसे देण्यासाठी हॉटेलचा लिलाव केल्याचं संजय शिरसाटांनी स्पष्ट केलंय. सात वेळा नोटीस देऊन कुणीही टेंडर भरलं नव्हतं. हॉटेलच्या लिलाव प्रक्रियेतून उद्या बाहेर पडणार असल्याचं देखील शिरसाट म्हणाले. विरोधकांनी हॉटेल विकत घ्यावं, मी स्वागताला उभा राहील असं देखील संजय शिरसाट म्हणाले.
की आता सरकारला लुटायचं किंवा त्या हॉटेल ज्याची आहे त्याला लुटायचं काम सुरू केले की काय, आणि त्याची रक्कम जवळपास एकशे दहा कोटी रुपये त्यांनी सांगितली. प्रश्न असा आहे की सात वेळेला टेंडर झाल्यानंतर कुणी भरलं नाही. आठव्या वेळेला जर आम्ही प्रयत्न केला, जर ते टेंडर घेतलं असेल, जे लोक मराठी माणसाच्या हक्काच्या हिताच्या गोष्टी करतात, दलाल लोक, त्या दलालांनी एवढं काय त्यांना पोटशूळ उठलाय. मला प्रामाणिकपणे हे सांगायचं होतं की तुम्ही हे प्रोसेस एकदा पूर्ण होऊ द्या ना, मग तुम्ही आरोप करा ना. आरोपाला आरोप करणं हा तुमचं कामच आहे, रोजचा धंदा आहे तुमचा, तुम्ही करा. आणि हे जे नाकानी बोलत होते ना, पुन्हा टेंडर येत आहे, तुम्ही भरा, एकशे दहाचा आहे ना, शंभरला भरा, दहा कोटीचा फायदा होईल तुमचा, नव्वदला भरा, वीस कोटीचा फायदा होईल. दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या, मी तुमचं स्वागत करेल. मला याच्याबद्दलचं वाईट वाटणार नाहीये, मी जलस किंवा तुम्हाला चॅलेंज म्हणून सांगत नाहीये, परंतु या माध्यमातून एखाद्याची राजकीय प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न, एखाद्याच्या घरात घुसून त्यांनी काय व्यवसाय करावा याबद्दलच्या चर्चा ज्या मूर्खपणाच्या आहेत. झाले काय, त्या संजय राऊतला एकाने ब्रीफिंग केलं, दुसऱ्या दिवशी ते अडचणीत आले, याचा व्यवहारच पूर्ण झाला नाही, पंचवीस टक्केच रक्कम भरली नाही, यांच्यावर आपण आरोप कसे करायचे? मग निघालं की याचे यांचं इन्कम टॅक्स काय, मग यांचं काय, सगळे धंदे सोडून दिले आणि असलेल्या सगळे मग इन्कम कुठून जनरेट होतं. तुमची लायकी नसल्यामुळं बँक तुम्हाला उभं करत नाही. संजय शिरसाट कधी बँकेच्या दारात गेला नाही, पण लोन देणारे माझ्या दारात येऊन मला लोन देतात.